राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Shahuwadi तालुक्यातील चांदोली अभयारण्य आणि मलकापूर येथील काही महत्त्वाच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी मुंबईत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत आमदार विनय कोरे यांनी चांदोली अभयारण्यग्रस्तांचे पुनर्वसन आणि मलकापूर येथील अतिक्रमण नियमित करून प्रॉपर्टी कार्ड देण्याबाबत महसूल मंत्र्यांकडे मागणी केली आणि या बैठकीत आमदार विनय कोरे यांनी चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या पुनर्वसनाबाबत लवकरात लवकर धोरणात्मक निर्णय घेण्याची विनंती केली आणि यामुळे विस्थापित झालेल्या नागरिकांच्या पुनर्वसन प्रक्रियेला गती मिळेल, त्यांचे हक्क सुनिश्चित होतील असेही त्यांनी नमूद केले. मलकापूर येथील अतिक्रमण नियमानुसार नियमित करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. मलकापूर तालुका शाहूवाडी येथील नगरपरिषद हद्दीतील गायरान गट क्रमांक अडुसष्ट अ वरील अतिक्रमणे नियमानुसार नियमित करून येथील रहिवाशांना प्रॉपर्टी कार्डचे लवकर वितरण करण्याची मागणी आमदार कोरे यांनी केली आणि या मागणीमुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या प्रश्नावर तोडगा निघेल अशी आशा आहे. या दोन्ही समस्यांबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावणार असल्याचं आश्वासन दिले. या बैठकीला महसूल आणि पुनर्वसन विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. आमदार विनय कोरे यांनी अधिकाऱ्यांशी सखोल चर्चा केली आहे.